श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व ताई व दादांचे स्वामीमय स्वागत आहे. सर्वांना नमस्कार. आज आपण आपल्या स्वामी परिवारामधील एका ताईंना आलेला अनुभव त्यांच्या शब्दात त्या ताई व्यक्त करत आहेत. श्री स्वामी समर्थ. माझे नाव ज्योती भुसे, राहणार मुंबई. दादा, तुमच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. श्री स्वामी समर्थ. आज मी माझा अनुभव मनापासून व्यक्त करत आहे. दादा, खूप दिवसापासून माझ्या डोक्याचा त्रास खूप वाढला होता. सतत डोके दुखायचे आणि डोके खूप जडजड झाल्यासारखे वाटायचे. कधी कधी इतकं अस्वस्थ वाटायचं की काही सुचत नव्हतं. कामात मन लागत नव्हतं. मन कायम अस्थिर राहायचं. दादा, रात्री झोप लागत नव्हती आणि सकाळ झाली की तरी त्रास औषध घेऊनही फार पडत नव्हता. त्या काळात मी खूप हळबळ झाले होते. मनातून एकच प्रश्न पडायचा, हा त्रास कधी कमी होणार? दादा, अशा अवस्थेत मी तुमच्याकडनं सेवा घेतली होती. सेवा करताना मनात पूर्ण विश्वास होता की स्वामी नक्की मार्ग दाखवतील. मी ती सेवा नियमाने करायला सुरुवात केली. मनापासून श्रद्धेने आणि स्वामींचं नाव घेत मी सेवा करत होते. दादा, सेवा सुरू केल्यानंतर फक्त दोनच दिवसातच मला फरक जाणवायला लागला. डोकेदुखीचा त्रास खूप दिवस माझ्या मागे लागलेला होता. तो हळूहळू कमी व्हायला लागला. आणि दादा, आश्चर्याची गोष्ट म्हणजे माझे डोके दुखणे पूर्णपणे थांबलं. डोक्याचा जो जडपणा होता तो पण काहीसा नाहीसा झाला. आज मन हलकं वाटतं आणि डोकं एकदम मोकळं झाल्यासारखं वाटतं. दादा, हा बदल माझ्यासाठी खूप मोठा आहे, कारण जो त्रास मला महिनोनी महिने सहन करावा लागत होता तो फक्त दोनच दिवसात स्वामींच्या कृपेने कमी झाला. दादा, हे फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सेवेने शक्य झालं.
आज मी खूप शांत आहे, मन स्थिर आहे आणि शरीरात वेगळीच ऊर्जा जाणवते. श्री स्वामी समर्थ दादा. असेच अनुभव सर्व ताई व दादांना यावेत ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करू. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.